पुढची एक अत्यंत धक्कादायक बातमी आहे. पुण्यामधले टीव्ही पत्रकार पांडुरंग रायकर यांचा आज पहाटे कोरोनामुळे मृत्यू झालाय. ते 42 वर्षांचे होते. पण आणखी धक्कादायक बाब म्हणजे रुग्णवाहिका आणि उपचार वेळेत न मिळाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ यांनीही याची कबुली दिली आहे. काही दिवसांपूर्वी रायकर यांची अँटीजन टेस्ट निगेटिव्ह आली होती. त्यानंतर ते विश्रांतीसाठी नगरमधल्या श्रीगोंद्यामधल्या त्यांच्या गावी गेले होते. तिथे त्यांना पुन्हा थोडा त्रास होऊ लागला. कोपरगावच्या रुग्णालयात 40,000 रुपयांची डिपॉझिटची मागणी त्यांना करण्यात आली, म्हणून मग ते पुण्यातल्या जम्बो कोविड रुग्णालयात दाखल झाले. तिथे त्यांची प्रकृती खालावत गेली आणि मग त्यांना खासगी रुग्णालयात हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. पण खासगी रुग्णालयात व्हेंटिलेटर बेड उपलब्ध नव्हता. काल संध्याकाळी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात बेड उपलब्ध झाला, पण त्यासाठी कार्डियाक रुग्णवाहिका हवी होती, ती पहाटेपर्यंत मिळू शकली नाही आणि जेव्हा मिळाली तोपर्यंत खूप उशीर झाला होता. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत, आपण जम्बो कोविड हॉस्पिटलचा सगळा गोंधळ समोर मांडलाच होता आणि आपल्याच एक सहकारी आज त्याला बळी पडलेला दिसतोय. तुम्ही सगळेजण त्याला रोज भेटत असाल आणि ही सगळी दुरावस्था तुम्ही काल अगदी जवळून पाहिली असेल, काय या सगळ्याबद्दल सांगाल?
इतकी आम्ही पत्रकार, तुम्ही आम्ही सगळे लोकांच्या समस्या मांडतो, आवाज उठवतो, लोकांना व्यासपीठ उपलब्ध करून देतो, पण आज आमच्यावरती वेळ आली. आमचा सहकारी आम्ही एक गमावलेला आहे. हे दुःख आम्ही नाही शब्दात सांगू शकत. आणि हे कशामुळे झालंय तर केवळ हा सिस्टीमचा बळी आहे, टोलवाटोलवीचा बळी आहे. केवळ पुण्यासारख्या महानगरामध्ये हे कार्डियाक अँब्युलन्स वेळेत उपलब्ध होत नाही म्हणून आमच्या सहकार्याचा बळी जातो, पांडुरंगचा बळी जातो. आणि हे पूर्णपणे यश जे आहे हे कोविड जम्बो हॉस्पिटल चालवणारी लाईफलाईन जी खाजगी एजन्सी आहे त्याचं आहे. इथं जम्बो हॉस्पिटल मुळात उभारलेच अशासाठी, तिथं 200 ICU bed सांगितलं जातं, आपणही ते कव्हर केलं, 600 ऑक्सिजन बेड सांगितलं जातं. मग एवढा असताना जर पांडुरंगचा ते जीव वाचू शकले नसतील तर उपयोग काय या सिस्टीमचा? 100 कोटी खर्च केले सांगतात. उपमुख्यमंत्री अजितदादांनी मोठ्या दिमाखात त्याचं उद्घाटन केलं, मुख्यमंत्री ऑनलाईन होते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवरून. त्यानंतर हे सुरू झालंय ना, अजूनही जर तिथं पुरेसं सुविधा मिळत नसेल, बाहेरून दिलेले डबा त्या पेशंटला मिळतच नसेल, बाहेरून दिलेले औषध त्याला मिळत नसेल, आज पेशंटची काय अवस्था हे जर बाहेरच्या नातेवाईकांना कळत नसेल, तिथं ऍडमिशन कसं घ्यायचं, कुठंच काय अक्षरशः भोंगळ कारभार सुरू आहे.
बरोबर.
आणि याला कोणी जबाबदारी देत नाही, कोणी उत्तर देत नाही. ही पालिका जबाबदारी झटकून टाकते, आम्ही ते एजन्सीला चालवायला दिलं, एजन्सी पैसे उकळते, त्यांना 5 स्टार सुविधा मागते डॉक्टरांना आणण्यासाठी.
चंद्रकांत, तिथे बेड तर उपलब्ध नव्हते, पण मग जेव्हा खासगी हॉस्पिटलमध्ये नेण्याचं ठरलं तेव्हा रुग्णवाहिका सुद्धा उपलब्ध नव्हती. म्हणजे प्रशासन, महापालिका हे सगळेच जण या सगळ्याला जबाबदार आहेत असं आपल्याला म्हणता येईल.
निश्चितच तुला सांगतो की नेहमी म्हटलं जातं की पत्रकारांना VIP access मिळतो, लगेच सगळ्या सुविधा मिळतात, पण काल स्वतः पत्रकारासोबत हा वाईट अनुभव आलाय, हे वास्तव आहे, हे समाजाने जाणून घेतलं पाहिजे. नेहमी बोललं जातं पत्रकार काय, त्याला सगळ्या गोष्टी सहज उपलब्ध होतात, सगळं थेट ॲक्सेस मिळतो VIP नेते, मंत्री, अधिकाऱ्यांशी, पण काल आमचा सहकार्याला आम्ही वाचू शकलो नाही, हेच वास्तव आहे. आणि याची जबाबदारी ही कुठेतरी या प्रशासनाने यंत्रणेने घेतलीच पाहिजे आणि पांडुरंगला न्याय मिळालाच पाहिजे.
अगदी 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 धन्यवाद चंद्रकांत या सगळ्या प्रतिक्रियेबद्दल.
पत्रकार कायमच समस्या लोकांच्या मांडत असतात, मात्र एका पत्रकाराचा जेव्हा जीव जातो तेव्हा मात्र यंत्रणा फक्त बघत राहते असा अनुभव आता आलेला दिसतोय. पत्रकार पांडुरंग रायकर मृत्यू प्रकरणी चौकशीचे आदेश मात्र दिले आहेत असं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी म्हटलंय. लक्षण विरहित श्रीमंत हे दबाव टाकून ICU मध्ये ॲडमिट होतात, त्यामुळे सामान्यांना बेड मिळत नाहीत. जिल्हाधिकाऱ्यांनी अधिक लक्ष घातलं पाहिजे अशी प्रतिक्रिया सुद्धा राजेश टोपे यांनी दिलेली आहे.
बऱ्याचदा ICUमध्ये ॲडमिट करणं हे जास्त स्वतः ठरवतात आणि प्रेशर्स आणून ICU beds occupy करतायत इवन छोट्या शहरांमध्ये सुद्धा, आणि ते चुकीचं आहे. ICU beds हे ICUच्या पेशंटलाच असायला पाहिजे, ते एसिम्प्टोमॅटिकला नसायला पाहिजे. पण दुर्दैवाने काही श्रीमंत लोक जे अफोर्ड करू शकतात ते लोक ICU बेड्सवर जाऊन बसतात आणि त्यामुळे सुद्धा ICU बेडच्या संख्येची कधीकधी कमतरता भासते. निश्चित प्रकारे जी घटना पुण्यामध्ये घडलेली आहे त्याच्या बाबतीतली आम्ही चौकशी करू, माहिती घेऊ आणि योग्य पद्धतीनं त्यावरचा निर्णय निश्चित प्रकारे घेण्यात येईल.